मित्रांनो जय शिवराय. आपण आहे जालना जिल्ह्यामध्ये आणि जालना जिल्ह्यात सध्या बटन नावाचं वासरू हे धुमाकूळ घालतंय. बटनची आपण एक मुलाखत केली होती सायगावच्या मैदानावरती. अं, मैदानावरती मुलाखत होती, त्यावेळेस आपण सांगितलं होतं गोठ्यावरती लवकरच मुलाखत घेऊ. अं, तोच योग आला आज. आणि बटन सध्या चर्चेत त्याच्यामुळे की पश्चिम महाराष्ट्रातसुद्धा त्याने एक दोन तीन मैदान केले आणि आत्ता जे अं, सातेवाडीचं माझ्या मते मैदान होतं, त्या मैदानामध्ये सर्जा, अभिजित भायांच्या सर्जाच्या गळ्यात तो पळाला. तर त्यावेळेसपासून अजून तो चर्चेत आला. मालक आहे आपल्यासोबत बटनचे, अ, चर्चा करूया. नेमकं बटनसोबत किती बैल तुमच्याकडं आहेत ते सांगा, एकदा परिचय द्या ना.
माझं नाव कृष्णा राठोड, तालुका जिल्हा जालना, गाव पोखरी.
हं. किती बैल हो दादा?
आता आपल्या दावणीला चार वासरं आहेत.
चार वाजता. कुठले कुठले नाव सांगा एकदा.
बटन आहे, पैलवान आहे, लक्ष आहे आणि मुरली.
हां, बरं. ते मुरली लहान आहे अजून ना?
हां, बोला.
अच्छा, आता पळते किती? तिघं पळता का?
तीन पळते दादा.
तिन्ही पळता.
हां,
बटनची चर्चा काय आहे नेमका? या तिघांमध्ये बटनची चर्चा जास्त आहे,
बट बटनची चर्चा जाईल त्या मैदानात गुलाले वासरू पळत आहे तसं.
काय कारण? गुलाल सेकंदाला.
हा, सेकंदाला तीन फेऱ्यात बी पळालो, वासरू टॉपलाच पळालो.
बरं बरं. हम्म, हम्म.
वासरू चार मैदान, चार पाच मैदान झाले, त्याच्यातून चार मैदानात गुलाले वासराचा.
बरं. अं, याचा नेमकं इतिहास सांगा. खरेदी खरेदी होती तुमची ही?
हा, खरेदी गाडीतून घेतला होता वासरू आपण.
गाडीतून घेतलं होतं. कुठून?
हे बँगलोरहून गाडी आणायची, कैलास राठोड कानफोडी म्हणून, त्यांच्याकडून घेतला.
हम्म, हम्म. किती रुपयात खरेदी होती?
एकावन्न हजाराची खरेदी.
आज किती रक्कम लागली त्याची?
आज आता काय माग आहे, पंधरा लाखापर्यंत मागितलं आहे मागितणाऱ्यानं, पण काय द्यायचा विचार नाही केला अजून.
बरं. आता दिवसेंदिवस आपण बघतोय मराठवाड्याचं विदर्भात असेल किंवा खानदेश भागात असेल, मोठ्या प्रमाणात बैल विकले जात आहे पश्चिम महाराष्ट्रात, पुण्यात, मुंबईत.
हां,
आणि बैलांना जास्त मागणी याच्यामुळे की बैलांची ठेप असेल किंवा अं, त्यांची जी जपवणूक असती, त्यांना खानपिन असतं, ह्या सगळ्या गोष्टी प्रॉपर होता, म्हणून बैलांची विक्री मोठ्या रकमेत होती.
हो, हां.
तर अं, काय याची नेमकं देखभाल कशी होती तुमच्याकडे गोठ्यावर?
आता काय त्याला सकाळी उठलो की पहिले गाईचं दूध काढून पाजायचं.
हं,
एक तीन चार लिटर दूध आहे त्याला एक टायमाला.
बर.
मग काय व वाय वाळली वैरण टाकायची, थोडंफार काय रतीब वगैरे द्यायचं आणि मग चारा पाणी हिरवा थोडा वावरातला गवत आहे.
हं, हं. बर. आज किती महिन्याचा आहे तो?
आज असेल आता तरी तो अंदाजे दीड वर्षाचा.
दीड वर्षाचा आहे. बर.
आपल्याकडे येऊन तेरा महिने झाले त्याला, त्याची एक्झॅक्ट आपल्याला सांगता येणार.
तुमच्याकडे येऊन तेरा महिने.
तेरा म्हणजे दीड वर्ष आपल्याकडे झाले समजायचं त्याला.
अच्छा.
अडीच अडीच वर्षापर्यंत असेल, दोन अडीच दोन दाते.
दात किती आता मग? दोन दात आहे.
हा
मग आता दुसरा म्हटल्यावर तुम्हाला मागणी आली असेल नऊच्या मैदानासाठी?
हा, मग मागणी चालू आहे आता बाई, पहिरी येऊ राहिली फोन.
सातेवाडीच्या मैदानात पळाला शेवट.
हो हो. पण तिथून आम्ही निघलो, आम्हाला सहाशे किलोमीटर प्रवास झाला.
हम्म.
इथं शंकरपट होता.
ते मैदान करून. बर.
हा, ते प मैदान करून घरी बैल उतरवला नऊ वाजता, दहाला बैल धुवून गाडीत भरला, बारा साडेबाराला मैदानात गेलो.
हम्म. बर.
तिथं पै बैल उतरवला, फाटी दाखवली, बैलानं खुशखबर केली.
हम्म. बर, कितवा नंबर केला तिथं?
दोन दिवस दुसरा नंबर केला तिथं.
दुसरा नंबर केला.
हा,
मग तिथली क तिथली कसर भरून काढली इकडं.
तो काढणार म्हणजे काढणार त्याचं.
इकडं कोणात पळाला मग त्या दिवशी?
इकडं ते खाली एक सर्जा म्हणून वासरू आहे, ते चांगलं वासरू पळते.
हम्म. बटनच्या आतापर्यंतचे गुलाल सांगा ना मला, किती गुलाल झाले
बटनचे गुलाल तरी पन्नासच्या वरच असते.
आणि कुठल्या कुठल्या खेळात पळाला?
ह्यो तीन फेऱ्यात पळाला, बिनजोडला पळाला, सेकंदाला पळाला, सेकंदाला टॉपमध्ये पळाला.
बर. हम्म.
बिनजोड झाली त्याची, बिनजोड बी आत्तापर्यंत काय पडली नाही.
हम्म.
त्याच्यानंतर कोणी गाडी धरली नाही त्याच्यावाली.
तीन फेऱ्यात कोणाकोणाच्या काळात पळाला?
सिंगममध्ये पळाला एक हरण्या म्हणून याचा सायखेडा तिकडचा, त्या हरण्यात पळाला.
हां. बर. हां.
त्याच्यानंतर टायगरमध्ये पळाला सम याचा पप्पू हवालदारचा.
अच्छा. पप्पू हवालदार.
हां,
बर. गुलाल कुठं राहिले?
गुलाल पप्पू हवालदारमध्ये राहिला, सिंगममध्ये राहिला, हरण्यामध्ये राहिला.
टायगरमध्ये. अच्छा. कुठल्या खांदी पळतो बटन नेमका?
बटन डावीला पळतो.
आणि पब्लिकने?
पब्लिक जेवढे असेल तेवढं वासरू जास्त पळणार.
बटन तुमच्याकडे होता, त्याच्या अगोदर कुठले बैल होते बटनच्या अगोदर?
त्याच्या पूर्वी आमच्याकडं पहिले म्हणजे त्याच्या पहिले आमच्याकडे शिरपा म्हणून वासरू होतं, ते चांगलं पळायचं.
हम्म.
त्याच्या अगोदर एक होतं विराट म्हणून, ते पण ते बंदीच्या काळात गेले.
बर. अच्छा अच्छा. म्हणजे वडिलोपार्जित तुमचा हा खेळ चालू आहे, परंपरागत चालू आहे.
त्याच्यानंतर हा चालू आहे. त्याच्यानंतर वासरू आपण लक्ष घेतलं होतं, एक लक्ष नावाचं वासरू होतं, ते बी टॉपला पळायला निखिल कोरडेला वासरू दिलं होतं आपण.
हम्म. बर. अच्छा.
हां
आता न तीन फेऱ्यात तुम्ही उशिरा उतरले आणि उतरले तर कुठेतरी गुलाल मिळवण्यास तुमची धडपड आहे असं दिसून येतं.
हां हां, नक्की प्रत्येक प्रत्येक गाडा मालकाची हौस राहते.
बटन बटन चर्चेतला बैल आहे, जालन्यातच नाही तर मराठवाड्यात मोठ्या प्रमाणात बटनची चर्चा होती.
<laughs> हां, विचार करू
आता मग पंधरा लाखापर्यंत बैलाला मागणी होती, मग न विकण्यास कारण?
नाही, बैल विकायचं नाही आपल्याला.
अच्छा, काय कारण?
नाही, बैल आपल्या बैलाच्या पै लक्ष्मी,
बरं बरं. घरी काय हो, घरी शेती वगैरे?
शेती वगैरे नाही मला.
अच्छा, मग फक्त हाच व्यवसाय?
हां, हा व्यवसाय हाच आहे आणि सध्या तरी बैलाच्या जीवावर चाललं आहे आपलं सगळं.
हां. बरं.
हां,
बैलाच्या जीवावरती मित्रांनो सगळं. आणि आता त्याचं खुराकचं सांगा ना मला, नेमकं काय खाऊ घालता, कारण बैल घडवताय तुम्ही. सिंगम आणि बटन, सिंगम आणि बटन ही गाडी शंकरपटात चांगली पळाली.
बैलाला चांगली पळाली. एक वर्षभर गाडी नावारूपालाच होती, एक नंबरमध्येच गाडी पळाली.
हम्म. काय खाऊ घालता त्याला नेमकं?
त्याला काही नाही, दूध आहे फक्त.
इकडच्या लोकांची मेहनत जास्त राहते, या भागात पण बैल घडताय, मोठ्या प्रमाणात बैल तयार होता.
हा,
नेमकं त्यांच्या रतिबाकडे लक्ष दिलं जातं की त्यांच्या सरावाकडे लक्ष दिलं जातं?
सराव त्याचा सराव बी म्हणजे आपल्याला जसं स्टेप बाय स्टेप आपण सराव घेतला त्याचा, म्हणजे वासरू एक महिन्यात डायरेक्ट नंबरमध्ये खेळायला लागलं.
हम्म, हम्म.
गाडीतून वासरू उतरवलं, एक महिने ट्रेनिंग दिली वासराला, दुसऱ्या महिन्यात वासरानं डायरेक्ट जाऊन तीन नंबर केला
हम्म, हम्म. बरं, अच्छा, थोडं सोडा ना त्याला, त्याला जवळ जवळ आहे, कॅमेरा घेऊन जवळ. <clears throat> बैल दाखवा, त्याचे दात दाखवा ना एकदा. दोन दात आहे ना?
दोनदा.
बैलाची फिटनेस दाखवा थोडीशी. नेमकं काय बघता बैलामध्ये तुम्ही?
बैलामध्ये काय बाय बैलाचे पाय,
बैल ज्यावेळेस घडतो ना, पळतो, तर त्याच्या मागं त्या मालकाचं एक तर पूर्ण लक्ष गेलं पाहिजे.
हम्म
पाय असेल, त्याची बॉडी असेल, तुम्ही काय बघता नेमकं बैलाकडं?
हा बैलाचा चौक बघायचा, बैलाची छाती बघायची, बैलाचे पाय
हम्म, हम्म. हम्म. मारतो का?
नाही थोडं करतो कधी कधी.
बरं बरं.
बैलाचा फिटनेस म्हणजे बैलाला चौक लई, बैलाची शेपूट बारीक आहे, बैलाला बिलकुल पोळ नाही.
हम्म, हम्म. बरं.
आणि बैलाचं फाउंडेशन खाली आहे ना लय ओके बैलाचं, जसं असलं पाहिजे तसं.
हम्म.
दिसायला बारीक आहे तो, पण बैल लय
हां हां. मैदानात काय परिस्थिती राहते त्याची?
मैदानात थांबतच नाही तो.
बरं. खालून बुडातून निघताना कशी
फेरा पळून आला बुडातून लय गती आहे त्याला.
बुडातून गती?
हम्म.
बरं. बटनला चांगल्या चांगल्या पद्धतीने घडवलं तुम्ही.
हा
आता आपल्यासोबत अजून पण घरातली मंडळी आहे. तुमचं काय नाव?
विश्वनाथ राठोड.
तुम्ही कोण?
सुलटे
चुलते.
चुलते. अच्छा, घरातलीच आहे. काय नेमकं बै बैलाचं म्हणजे घरात अगोदरपासूनच विषय, तुम्ही काका म्हटल्याच्या नंतर वडिलोपार्जित खेळ चालू आहे.
हो, पहिल्यापासून.
बरं, कसं बघता बटन? तुम्ही येता का मैदानात?
हो,
तीन फेऱ्याच्या मैदानात?
तीन फेऱ्यात नाही गेलो मी, हे सेकंड महिन्यात जातो.
हां. कुठल्या खेळात चांगलं वाटतं, सेकंद का तीन फेऱ्या?
नाही, आम्हाला तर सेकंडचं चांगलं वाटतं.
अच्छा, सेकंदात खेळ जास्त झाले ना तुमचे.
हो.
आता तीन फेऱ्यात खेळ जेव्हा जास्त होतील आणि बैल चर्चेत येईल त्यावेळेस तुम्हाला इकडचा खेळ आवडेल.
हा, तिकडचं इकडं तर बैल आमचा चर्चेत आहे.
हम्म, हम्म.
आता ति तिकडं तर एवढी आमची परिचय चर्चा नाही, परिचय नाही तिकडं.
चर्चा चर्चा नाही अजून. अच्छा, इकडं चर्चा होण्याचं कारण काय? बैल गोलाला तर
इकडं तो बैल जसा गळ्यात घातला तसा तो एक नंबरमध्येच पळाला तो.
हां, काय वेगळं पण सांगा याच्यामध्ये नेमकं.
एक गळं पण म्हणजे ते पायात ते सगळं त्याचं ओके आहे त्याच्यामध्ये.
हम्म, हम्म. मैदानावर आता तुम्ही सेकंदावर शंकरपाटात असता कंटिन्यू म्हटल्याच्या नंतर बैलात काय खासियत आहे वेगळी?
बैलात रागले.
खासियत काय, आम्ही नुसतं त्याला खुट्टावून सोडून देतो, दुसऱ्यासारखं चाबूक असं गरम ते काहीच नाही.
राग जास्त आहे. बर.
नुसता दोर सोडायचा आणि खाली घेऊन जायचं.
हां, काय वाटतं बटनचं भविष्य काय काय सांगाल?
बटनचं भविष्य चांगलंच राहणार आहे.
चांगलंच राहणार आहे.
हो, तो त्या खेळात सक्सेस आहे, ह्या खेळात सक्सेस आहे.
बरं. हम्म. काय सांगाल दादा आता आता ज्या लोकांनी विरोध केला बटनला त्या लोकांसाठी काय सांगाल?
हा त्यांना काय आता मी आम्ही तर काय आम्ही काही सांगू शकत नाही, सांगणारा तुझी.
हम्म.
बर
सांगायला काय तोच सांगणार आहे आता. सांग, आतापर्यंत तर सांगत आलाय, परत सांगाल तो.
बरं बरं
आणि आता भविष्यात आदत गाडी पळताना दिसन घरची बटन.
बरं. कुठले बैल आहे दाखवा थोडेसे. एक हा कुठला आहे?
हा पैलवान आहे, याची दोन दोनच मैदान झाले.
पैलवान. हा काय? हां हां. आदत आहे का?
हा आदत आहे,
बरं. किती वार किती महिन्याचं आहे?
एक बारा महिन्याचं.
बारा महिन्याचं आहे.
हा,
किती मैदान झाले म्हणले?
त्याचे दोन मैदान झाले. पहिल्या मैदानाला गेलो, गट गट निघाला, पाऊस पडला तिथं, ते मैदान कॅन्सल झालं, गट काढला.
हां. बरं.
दुसऱ्या मैदानाला याला गेलो, तिथं कडान लागली होती गाडी, चौथ्यात राहिली गाडी गुलाला.
हां. आता नऊ तारखेचं मैदान तुम्हाला माहिती आहे फॉर्च्युनरचं, त्या मैदानाची कशी तयारी?
हा, आता मैदानाची
आता तुमच्याकडं घरचेच घरचा साज आहे म्हटल्यावर आदत आणि दुसरा तुम्हाला गरज नाही लोकांच्या पाया पडायची.
नाही गरज नाही, पण दोन दोन गाड्या राहिल्यात जरा योग्य वाटण वाटतंय.
हां हां.
दोन्ही बैलाला दोन बैला राहिले तर एक तरी कोणती गुलाला अपेक्षा आहे.
मग आता टॉपचे बैल पाळणारे आहेत, फोन भरपूर चालू झाले असेल तुम्हाला.
हा, फोन भरपूर चालू आहेत, चांगले चांगल्या बैलाची फोन आली.
अच्छा. दुसरं कोणतं आहे अजून?
हे लक्ष आहे.
बाकी दुसरा कुठला उद्योग नाही, केवळ बैलाच्या मागं आणि मैदान करायचे, बैल घडवायचे.
नाही, फक्त बैलावर. हा हा,
खरेदी विक्री करत नाही का मग तुम्ही?
खरेदी विक्री करतो ना.
अच्छा. किती बैल विकले आतापर्यंत?
आत्तापर्यंत दोन दोन वासरे विकले, एक शिरपा विकला आणि एक लक्षा विकला.
हम्म, हम्म. बर. बैल चांगला घडवण्यात तुम्ही माहीर आहे आणि आता पण चांगली दावण आता पण चांगली दावण दादांची आहे. बटनच्या गोट्यावरती आपण होतो आणि शुभेच्छा देऊ. धन्यवाद.
धन्यवाद.